नमस्कार मंडळी, तुम्हाला सुद्धा पांढरी शुभ्र हलकी जाळीदार इडली खायला आवडते का? पण परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं, थंडीच्या दिवसात इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं ते बघूया. त्याच्यासाठी इथे मी 3 वाटी रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी 1 वाटी इतकी उडीद डाळ हे परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्ही तुमच्याकडे जे तांदूळ असेल ते देखील इथे वापरू शकता. त्याच्यानंतर डाळ तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, भरपूर पाणी घालायचं, 1 चमचा इतकं मेथीदाणा घालून साधारण 6 ते 8 तास आपण डाळ तांदूळ भिजू देणार आहोत. त्याच्यानंतर 8 तासानंतर बघू शकताय तुम्ही मस्त असं डाळ तांदूळ भिजलेला आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं, थोडं थोडं डाळ तांदूळ घेऊन थोडं थोडं पाणी घालून हलकंसं रवाळ असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. चम्मचनी न फेटता हाताच्या मदतीने साधारण असं 5 मिनटं फेटून घ्यायचं, म्हणजे इडली छान हलकी तयार होते. आता एक प्लेट झाकून उबदार ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं, पण थंडीचे दिवस आहे सध्या, अशा प्रकारचे उबदार शॉल गुंडाळून ठेवली ना तर पीठ चांगलं फर्मेंट होतो किंवा ओव्हनमध्ये ठेवून घेतलं तरी देखील चालेल. मस्त असं जाळीदार पीठ तयार झालेलं आहे. आता आपण थोडंसं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीनं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तयार झालेल्या बॅटरपासून तुम्ही डोसा, इडली, आप्पे, उत्तप्पम तुम्हाला जे आवडतं इथे तुम्ही बनवून घेऊ शकता. इडली पात्र घ्यायचं, चांगलं तेल घालून घ्यायचं आणि इडली आपण स्टीम करत असताना पाणी चांगलं उकळलेलं हवं तरच आपली इडली चांगली तयार होते. आता आपण इडली साधारण 8 ते 10 मिनटं स्टीम करून घेतलेली आहे. याच्यापेक्षा जास्त इडली स्टीम करून घ्यायची नाही, नाहीतर इडली चिवट किंवा वातड तयार होते. बघा किती मस्त अशी जाळी तयार झालेली आहे आणि इडलीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. तुम्हाला इडली सांबर चटणी कशासोबत खायला आवडतं त्याच्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. ट्राय करून बघा.